नमस्कार मंडळी, gudi padwa तसेच मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाडव्यापासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर आपल्याकडे प्रत्येक सणाला ठरलेला असा एक जेवणाचा मेनू असतो. तसंच गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचा बेत असतो. आता लवकरच पाडवा येतोय, म्हणून मग आज आपण घरच्या घरी shrikhand कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
shrikhand बनवण्याची पहिली स्टेप आहे दही लावणं. तर सर्वात अगोदर आपल्याला दही बनवावं लागेल. त्यासाठी इथं मी 1 लिटर फुल फॅट म्हणजेच म्हशीचं दूध गरम करायला ठेवलं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. दुधाला उकळी आली की गॅस कमी करून सतत हलवत दूध आपल्याला 4-5 मिनिट उकळू द्यायचं, म्हणजे मग यातला पाण्याचा अंश कमी होईल. म्हणजेच काय तर दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. असं दूध थोडंसं आटवून घेतलं की यापासून बनणारं दहीसुद्धा घट्टसरच बनतं. अगदी वड्या पडतील इतपत दही घट्ट बनतं. पुढे मी तुम्हाला दाखवेलच. तर 4-5 मिनिट दूध मी उकळू दिलं होतं. तर बघू शकता पहिल्यापेक्षा हे थोडं घट्ट आणि कमीसुद्धा झालेलं दिसतंय. श्रीखंडासाठी दही आंबट नको असतं, म्हणून मी यामध्ये 2 चमचे साखर घालतीये, थोडंसं केशरच्या काड्या आणि केशरी रंग घालतीये. दही लावण्याआधी दुधामध्ये साखर घातली तर दही आंबट होत नाही, ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पाव चमचा इलायची पावडर घालते. दुधामध्येच केशर आणि इलायची पावडर घातल्यामुळं सगळीकडे एकसारखा रंग आणि स्वाद येतो. नंतर केशर रंग वगैरे घातला तर खूप मिक्स करत बसावं लागतं. एखाद मिनिट हे उकळू दिल्यानंतर आता गॅस बंद करून याला थंड व्हायला ठेवून देऊया. यावर साय जमा होऊ द्यायची नाही, त्यासाठी याला अधूनमधून हलवून घ्यायचं. 10-15 मिनिटांनंतर दूध आपलं कोमट झालंय. पातेल्याला हात लावला तरी हाताला चटका बसत नाहीये. तर दही लावण्यासाठी दूध कोमटच पाहिजे, म्हणजेच दुधात जर आपण बोट बुडवलं तर ते कमीत कमी अर्धा मिनिटसाठी तुम्ही असंच ठेवू शकला पाहिजेत, इतपत ते गरम असावं. आता इथे मी 1 चमचा विरजण घेतलंय. विरजण हे घट्टच पाहिजे तरच दही घट्ट बनतं. रवीने किंवा विस्करने घुसळून घ्यायचं. असा फेस म्हणजेच बुडबुडे आले पाहिजेत. बघा किती बुडबुडे आले आहेत. दही लावण्यासाठी काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्याचाच वापर करायचा. दूध असं उंचावरून भांड्यामध्ये ओतायचं, म्हणजे मग असा फेस तयार होतो आणि त्यामुळेच दही घट्ट तयार होतं. झाकण लावून हे भांडं उबदार जागेवर 5-6 तास किंवा रात्रभर असंच ठेवून द्यायचं. तर मी दही रात्री लावलं होतं. आता सकाळी पहा दही कसं जमा झालंय. अगदी वड्या पाडाव्यात इतपत हे घट्ट तयार झालंय. अजिबात पाणी राहिलं नाही यामध्ये. मी सांगितलेल्या सर्व स्टेप्स फॉलो करा, म्हणजे मग तुमचंही दही असंच घट्टसर होईल. तर श्रीखंडासाठी दही तर आपलं तयार झालंय. आता दुसरी स्टेप म्हणजे दह्यापासून चक्का बनवणं. तर चक्का बनवण्यासाठी आपल्याला दह्यातलं सर्व पाणी काढून टाकावं लागेल. त्यासाठी मी अशा प्रकारची चाळण घेतली आहे. चाळणीच्या खाली ठेवण्यासाठी असं भांडं ठेवलंय, यामध्ये पाणी जमा होईल. त्यानंतर आता चाळणीवर असा कॉटनचा कपडा ठेवायचा. त्यानंतर यामध्ये सर्व दही घालायचं.
कापडाचे दोन्ही टोकं एकत्र करून कापडाला गाठ मारून ठेवायची. हवं तर तुम्ही दही टांगून पण ठेवू शकता, पण त्यावर खूप चिलटं बसतात, त्यामुळं मी काय करते, चाळणीमध्येच हे गाठोडं तसंच ठेवते. वरून त्यावर एक प्लेट ठेवून एखादी जड वस्तू त्यावर ठेवायची, म्हणजे मग आपोआप दह्यातलं सर्व पाणी निथळून जाईल. हे असंच आपल्याला 7-8 तास ठेवून द्यायचे, पण 7-8 तासामध्ये हे खूप आंबट होईल, म्हणून मग मी काय करते, असंच्या असं उचलून मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे मग चक्का आंबट होणार नाही. 8 तासानंतर फ्रीजमधून मी हे सर्व बाहेर काढलं आहे. आपण आता हे उघडून बघूया. तर पहा काय मस्त घट्ट चक्का तयार झाला आहे आपला. बघा एवढं सगळं पाणी यामधून निघलं आहे. आता आपला चक्का किती झाला आहे ते आता आपण वजन करून बघूया. उचलताना हे माझ्याकडून जरा तुटलं आहे. तर साधारण 300 ग्रॅम इतका चक्का आपला तयार झाला आहे 1 लिटर दुधापासून. आता तिसरी स्टेप म्हणजे हा चक्का आपल्याला चाळणीवर गाळून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो छान सॉफ्ट आणि स्मूथ होईल. तुम्हाला वाटत असेल की दूध उकळताना घातलेलं केशर, इलायची वगैरे वाहून गेलं असेल म्हणून, पण तसं काही होत नाही. पाहू शकता याला किती छान एकसारखा रंग आलेला आहे. का आपला गाळून झालाय, चाळणीला खालून लागलेला सर्व चक्का काढून घ्यायचा. तर पाहू शकता आपला चक्का खूप सॉफ्ट स्मूथ तयार झालेला आहे. तर फार जास्त घट्टही नाही आणि फार जास्त पातळही झालेला नाही आहे, एकदम योग्य कन्सिस्टन्सीचा झाला आहे. आता चौथी स्टेप आहे यामध्ये साखर घालण्याची. तर माझा जेवढा चक्का होता त्याच्या निम्मी मी साखर घातलेली आहे. आणि एक लक्षात ठेवा की साखरेचं प्रमाण घेताना ती क्रिस्टल फॉर्ममध्ये असताना त्याचं प्रमाण घ्यायचं, त्यानंतर त्याची पावडर बनवून चक्क्यामध्ये घालायची. तर माझा चक्का 300 ग्रॅम होता, तर मी साधारण 150 ग्रॅम एवढी साखर घातलेली आहे पावडर बनवून. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. माझा चक्का जास्त आंबट नव्हता त्यामुळं साखर मला कमी लागली, पण जर तुमचा चक्का आंबट असेल तर जेवढा चक्का तेवढी साखर पावडर बनवून घाला. आणि हो, साखर एकदाच जास्त घाला, जर साखर कमी घातली तर shrikhand फसफसतो आणि परत जरी तुम्ही साखर वाढवली तरी चव मात्र चांगली लागत नाही श्रीखंडाची, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आपण kesar pista shrikhand बनवतोय. केशर तर आपण आधीच घातलं होतं, आता थोडेसे पिस्त्याचे काप घालूयात आणि मिक्स करून घेऊया. shrikhand फार जास्तही घट्ट नसावं, घट्ट shrikhand ना धड वाढता येतो ना धड खाता येतो. तर आपलं kesar pista shrikhand आपलं तयार झालंय. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघितले ना घरच्या घरी shrikhand बनवणं किती सोपं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.